नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. रस्त्याला आद्य दलित क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांचे नाव देण्यास महानगरपालिकेकडून टाळाटाळीविरोधात सत्यशोधक बहुजन आघाडीकडून 17 नोव्हेंबरला महानगरपालिकेसमोर बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा. आप्पू हत्ती चौक ते सर्जेपुरा सबलोक पेट्रोल पंप या रस्त्यास आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मार्ग असे नामकरण देण्याबाबत सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने 20 मे 2025 रोजी महानगरपालिका आयुक्तांना तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले. परंतु महानगरपालिकेच्या नगररचना विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग या दोन्ही विभागाने या मागणीबाबत टाळाटाळ करत आली. संबंधित रस्ता हा आमच्या अखत्यारीतच येत नसून तो रस्ता पीडब्ल्यूडीच्या मालकीचा असल्याचा बनाव केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी याबाबत सातत्याने पाठपुरावा करून पीडब्ल्यूडी कडून संबंधित रस्ता हा महानगरपालिकेकडे सुपूर्द करून मालकी हक्क त्यांच्याकडे देण्यात आल्याबद्दलचे पत्र संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मिळवले. परंतु अहिल्यानगर महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभाग व नगररचना विभाग यांच्याकडे याबाबतची कुठलीही लिखित स्वरूपाची माहिती उपलब्ध नसल्याबद्दल संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी संघटनेला सांगितले व जर तुम्हाला नामकरण करायचे असेल तर लोकप्रतिनिधींची शिफारस आणावयास सांगितले. परंतु सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष यांनी वारंवार या विभागास भेटून या रस्त्याचा लगतचा परिसर हा दलित बहुल असून सदर मागणी ही संपूर्ण दलित समाजाची मागणी आहे, त्यामुळे आम्हाला कोणाकडे जाण्याची गरज वाटत नाही असे सांगितले. तसेच कायद्यात तशी कुठली तरतूद असल्याबद्दल विचारणा केली. त्यानंतर संबंधित विभागाने रागाला जाऊन सदर रस्त्यात नाव देण्यास टाळाटाळ करत विलंब केला. आज दिनांक 7/11/2025 रोजी सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष संदीप सकट यांच्या नेतृत्वात संघटनेने पालिकेच्या या गलथान कारभाराविरोधात येत्या 17 नोव्हेंबर 2025 रोजी बोंबाबोंब करण्याचा इशारा दिला. यावेळी महानगरपालिका आयुक्तांना संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय संदीप सकट यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष सुनील ढोले, शहर उपाध्यक्ष श्याम वैराळ, योगेश साबळे, कॉम्रेड प्रवीण सोनवणे, कॉम्रेड सोमनाथ केंजळे, राहुल शेकटकर, डॉक्टर प्रवीण खरात, रुपेश जगधने, जालिंदर शेलार, लक्ष्मण शिंदे, प्रकाश थोरात, शेखर वाघमारे, महेश सकट, उमेश दिनकर आदी उपस्थित होते.
आज आम्ही महानगरपालिका येथे आलेलो आहोत. सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने 20/5 2025 रोजी आम्ही माननीय आयुक्त साहेबांना लाल टाकी अप्पू हत्ती चौक ते सबलोक पेट्रोल पंप या रस्त्याला क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मार्ग असे नाव देण्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं. आज त्या घटनेला 5 ते 6 महिने होऊन गेलेले आहेत आणि या सगळ्या 5 ते 6 महिन्यामध्ये आमच्या एक लक्षात आलेलं आहे, सातत्याने आम्हाला ह्या नामकरणाला विरोध केला जातोय, उडवाउडीचे उत्तरं दिले जातात. सार्वजनिक बांधकाम विभागातले जे अधिकारी आहेत ते कारण नसताना रचना विभागामध्ये आमचं प्रकरण पाठवत आहेत. रचना विभागामध्ये जेव्हा आम्ही या प्रकरणासंदर्भात चर्चा करायला जातो तेव्हा आम्हाला सांगितलं जातं की आमचा काही कारण नाही तरी सुद्धा आमच्याकडे हे प्रस्ताव का पाठवलं जातं? याच्यातून दिसून येतं की सातत्याने चर्चा आमच्या विरोध आम्हाला विरोध केला जातोय, नामकरणाला विरोध केला जातोय. आणि यात 4 ते 5 वेळा आम्ही आयुक्त साहेबांना आणि महानगरपालिकांना भेटलो. त्यावेळेस इथल्या अधिकाऱ्यांकडून आम्हाला वारंवार एक सूचित करण्यात येत आहे की तुम्ही एक काम करा, तुमचं काम लगेच होईल, तुम्ही लोकप्रतिनिधींना जाऊन भेटा, जे शहराचे प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी आहेत. मला एक प्रश्न विचारायचा आहे या माध्यमातून, ही जी नामकरणाची जी प्रक्रिया आहे ही महानगरपालिकेची आहे का लोकप्रतिनिधींची आहे? जर हे काम महानगरपालिकेचं आहे तर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि अधिकाऱ्यांनाच हा जाब विचारणार, आम्ही का लोकप्रतिनिधींकडे जावा? जर त्यांच्याकडे हे काम असतं तर आम्ही नक्कीच त्यांच्याकडे हे काम घेऊन गेलो असतो. आणि ह्या सगळ्या पद्धतीने आमच्या या सगळ्या नामकरणाच्या विरोधात विरोध केला जातोय आणि म्हणून 5 ते 6 महिन्यानंतर आज आम्ही या ठिकाणी ठरवतोय 17 तारखेला सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने या महानगरपालिकेवर हे जे प्रशासन राजकीय दबावापोटी काम करतंय आणि मनमानी पद्धतीने काम करतंय याच्या विरोधामध्ये 17 तारखेला आम्ही बोंबाबोंब आंदोलन या महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात करत आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो.
जय लहुजी. आज आम्ही महानगरपालिका या ठिकाणी आयुक्त साहेबांना निवेदन देण्याकरता आलो आहोत. गेल्या 6 महिन्यापासून क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मार्ग अप्पू हत्ती चौक ते सबलोक पेट्रोल पंप ह्या रस्त्याची मागणी करत आहोत. परंतु सार्वजनिककडे गेल्यानंतर सार्वजनिक आम्हाला नगर रचनाकडे पाठवतात आणि नगर रचनाचे जे अभियंता आहेत, जे अधिकारी आहेत ते म्हणतात यामध्ये आमचा कुठलाही रोल नाही, का तर हे आमच्या क्षेत्रात येत नाही, आम्ही केवळ बांधकाम परमिशन देत आहोत. तुम्ही रस्त्याला कुठल्याही प्रकारचे नाव दिले तरी चालेल, आमची ना हरकत आहे.
परंतु हस्तांतराच्या मुद्द्यात वेळोवेळी आम्हाला सांगितलं जातं की हा रस्ता आमच्या मालकीचा नव्हे तर हा पीडब्ल्यूच्या मालकीचा आहे. परंतु आम्ही वेळोवेळी संघटनेने, संघटनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा करून देखील सर्व दस्तावेज, पेपर आम्ही आयुक्त साहेबांना, संबंधित कार्यालयाशी आम्ही दिले आहेत. परंतु तरी देखील आम्हाला टोलवाटोलवी करत आहेत. तर येणाऱ्या 17 तारखेला आम्ही महानगरपालिकेसमोर बोंबाबोंब आंदोलन करत आहोत आणि यापुढे या ठराव पास झालाच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय आम्ही देखील राहणार नाही. आणि आम्हाला प्रत्येक वेळेस सांगण्यात येतं, एक विशिष्ट प्रतिनिधीकडे तुम्ही जा का, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही ते शिफारसपत्र आणल्यानंतर आम्ही तुमची मागणी पूर्ण करू. परंतु या ठिकाणी परत आम्हाला काही दिवसानंतर असं सांगितलं जातं की आता मानके काढायचे, मानके पद्धतीने करायचे. या ठिकाणी कुठलीही मानक पद्धत नाही. ज्या रस्त्यासाठी आम्ही मागणी करत आहोत त्या रस्त्याला आत्तापर्यंत 3 ठिकाणी या प्रशासनाने मंजुरी दिलेली आहे. त्या ठिकाणी वारंवार आम्ही या निदर्शनात आणून देखील मागणी आमची पूर्ण केल्या जात नाही. तर येत्या 17 तारखेला आम्ही बोंबाबोंब आंदोलन करत आहोत असं जाहीर आम्ही आवाहन करत आहोत.